सुट्ट्या पडल्या असल्यामुळे मुलं आले आहेत गार्डनमध्ये खेळायला. आणि तो पोरं कुठे पळतात ना ते समजत नाही. कुठे गेला? मुलं मस्ती करत आहेत आणि सुट्ट्यांचे दिवस असल्यामुळे. हे बघा, हे बघा, हे बघा.
आणि अशा करामती तुम्हाला पाहायला भेटतील. तर मुलांना सुट्ट्या पडल्या आहेत भावांनो. खूप दिवस फिरायला चल, फिरायला चल, तर आज आणलं आहे गार्डनमध्ये भावांनो मुलांना खेळायला. मे महिन्याच्या सुट्ट्या पडल्या आहेत आणि मुलं अशी मस्त आपल्या सुट्ट्या एन्जॉय करतात आहे. ह्यांना असं खेळताना पाहिलं की आपल्याला पण आपल्या लहानपणाची आठवण येते. स्वागत सगळ्यांचं लाईव्ह वरती. आज लवकर लाईव्ह चालू केली. धन्यवाद ज्यांनी कोणी लाईक डन केलं आहे, त्याचं मनापासून आभार. हे असं काही एक्सरसाइज करायचं. <laughs> मुलं खेळतात आहे तोपर्यंत मी पण आपलं म्हणलं चला एक्सरसाइज करूया. हे आता प्रत्येक गार्डनमध्ये असे एक्सरसाइज मशीन लावलेले असतात हाताची, म्हणजे पूर्वीच्या काळात जे चक्की पिसलं जायचं सेम तसंच वाटतं. प्रत्येक गार्डनमध्ये असं आहेत एक्सरसाइज. हे बघा, हे बघा, तुम्हाला यांचे स्क्रू कसे हललेले. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. <laughs> कशी मुलं खेळतात आहे, आपली हाईट नाही तरी. असं मुलांच्या करामती चाललेल्या असतात. हे बघा, वा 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 वा. आणि असं मुलांची मस्त स्वागत आहे सगळ्यांचं. काही जण गावाला गेली असणार मुलांना घेऊन, मामाच्या गावाला, मामाच्या गावाला. हे बघा, हे बघा, चिंटू बघा, हा चिंटू बघा, चिंटू. <laughs> चिंटूची करामत. नमस्कार सुदाम भाऊ, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सुदाम भाऊ, कसे आहात? शुभ संध्या तुम्हाला. शुभ संध्या. गार्डनमध्ये आले आणि म्हणलं चला आज गार्डन मधूनच लाईव्ह चालू करूया. मुलांची चहल पहल. हिरकणी पाहायची आहे का तुम्हाला? हिरकणी, ही बघा हिरकणी.
No shoes ले लो अम्मा.
ही बघा हिरकणी, डोंगर चढणारी हिरकणी आहे की नाही हिरकणी? बघा बघा.
अशी मुलांच्या गमती चमती. आमच्या राज्यात सुट्ट्या चालल्यात, सुट्ट्या, मे महिन्याच्या सुट्ट्या.
तेरी शादी करी ना, वर्सोवा चली गई, अंधेरी.
तुमच्या राज्यात काय चाललंय? हा बघा, हा दुसरा कार्टून बघा कसा चढतोय बघा. अरे वा, अरे वा, अरे वा. बघितलं, आजकालची सुपर मुलं असतात. हे पहा. अशा मुलांच्या गमती जमती खरंच. धन्यवाद सुदाम भाऊ लाईव्हला आल्याबद्दल. पाऊस आहे का तुमच्याकडे? तुम्ही कुठून बोलता?
बच्चे भी कहाँ जाएंगे? स्कूल चालू हुई तो बेचारे स्कूल जाए, ट्यूशन, ये वो, होमवर्क, होमवर्क. माँ लोग करते तो होमवर्क करो, होमवर्क करो, होमवर्क करो.
मुलं खेळतात आहे आणि बघा माझी आणि असं मुलांचं चाललेलं असतं. आम्ही आलो आहे आज, मुलांना सुट्ट्या असल्यामुळे गार्डनमध्ये आलो आहे आम्ही. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. बसायला जागाच नाही. नमस्कार भावांनो. मुलं खेळतात आहे. मे महिन्याच्या सुट्ट्या पडल्या आहेत का? बरेच जण आता गावाला गेले असणार, मामाच्या गावाला. आम्ही पण जायचो लहानपणी मामाच्या गावाला, पण आता पहिल्यासारखा जिव्हाळा, माया, ममता राहिल्या नाहीत. माम्या आल्यात सगळ्या. पूर्वीच्या माम्या होत्या, त्या भाचेचे गोड कौतुक करायच्या, प्रेम असायचं त्यांना. भावाला पण बहिणीबद्दल प्रेम असायचं. भाचा म्हणजे त्यांचा जीव की प्राण असायचा, भाचा भाची. आताची लोक म्हणजे आताचं जे जनरेशन आहे त्यांच्यात तेवढा जिव्हाळा, माया, ममता राहिलेली नाहीये लोकांमध्ये.
असं असतं भावांनो. आमची मामी म्हणजे आमचा मामा जरा कुचकाच होता. माझ्या आईला म्हणजे आमचं मामा, आईचं सांगते, माझ्या आईचं. माझ्या आईला तीन भाऊ. मोठा भाऊ भगवान, भगवान मामा, हरी मामा आणि बबन मामा, असे आमचे तीन मामा. आणि म्हणजे माझ्या आजीला 12 मुलं झालेली. 12 मुलापैकी सहा मुलं मेली आणि सहा मुलं होती. त्यातलं माझी आई शेवटून दुसरी आणि माझे मामा सगळे मोठे. तर आम्ही मामाच्या घरी जायचो. म्हणजे मामा आमचे दोन होते ते कुचकेच असायचे. म्हणजे एवढं काही त्यांना पण आम्हाला खूप थोडंफार त्यांचं प्रेम असायचं की हां, बहीण आली पाहिजे, भाचा आला पाहिजे घरी, असं भाचा भाची. पण आमच्या माम्या ज्या होत्या ना, त्या गावाकडच्या असल्यामुळे त्यांच्यामध्ये ते थोडेफार संस्कार होते. म्हणजे म्हणतात ना, हां, म्हणजे जिव्हाळा माया म्हणतात, तो थोडाफार त्यांच्यामध्ये होता की पाहुणचार म्हणजे ते माझ्या मामाला पाच मुलं. भगवान मामाच्या घरी आम्ही जायचो कधी पण गेलं की. तर आमच्या मामाला पाच मुलं, त्या पाच मुलांचं प्लस माझी आजी असायची, प्लस आम्ही जायचो तर आमचं पण ती करायची आणि पाचही मुलांचं वेगवेगळ्या खाण्याच्या पद्धती, त्यांचं सगळं करून. पण आमच्या मामीनी कधी नाक तोंड मोडलं नाही किंवा कधी आम्हाला वाईट साईड बोललं नाही किंवा टोमणे टामणे मारलं नाही. म्हणजे आम्ही जास्त दिवस नाही, पण 7-8 दिवस राहायचो. 7-8 दिवस मामाच्या गावी राहायचो, जास्त तर नाहीच कधी राहिलो. पण ते 7-8 दिवस ती एवढी प्रेमाने आमच्याशी वागायची ना, म्हणजे आठवतं अजून पण मला. एवढं खाण्याचे पदार्थ, आमरस, बिर्याणी, कुरड्या, चकल्या, म्हणजे खूप मज्जा यायची. म्हणजे बघा, आम्ही तेव्हा गेलेलो, अजूनसुद्धा त्या सुंदर आठवणी आहेत आमच्या मनामध्ये. मामाचं तर तितकंसं आम्हाला काही जिव्हाळा नाही, पण मामीने केलेलं आमच्यासाठी आम्हाला नक्कीच आठवतं. खूप खायला, सकाळी उठलं की पोहे, खारी बटर, चहा, वेगवेगळ्या मज्जा यायची. मग दुपारी जेवणाच्या एकदम सुंदर काय म्हणजे आईला विचारलं जायचं, काय बनवायचं आज जेवण काय बनवायचं? आणि आमची मामी अप्रतिम सुगरण आणि तिचं जेवण आणि म्हणजे कोण तिच्या हाताचं चव वेगळीच, एवढं सुंदर जेवण बनवायची. गावाला गेलं की म्हणजे आम्हाला बसवायची, या इकडे या, डोक्यात बघते, जवळ घेऊन डोक्यात बघायची, उवा वगैरे. तसं तर आमच्या <laughs> डोक्यात कधीच नाही, पण एक सवय म्हणजे खूप तिच्यामध्ये ते संस्कार खूप छान होते की खूप आदरातिथ्य करायची आमचं, खा प्यायला घालायची, कपडे घ्यायची कधी.
कपडे पण घ्यायची. तर मामा तसा आमचा जिव्हाळ्याचा नव्हता, पण मामी होती. मामीची मुलं खूप जीव करायची आमच्यावरती, खूप प्रेम करायची मामीची मुलं पण. तर त्या सुंदर आठवणी आहेत मामाच्या. मामाचं घर खूप मोठं, दोन माळ्याचं, टॅरेस असायची. टॅरेसवरती मग खूप छान छान संध्याकाळी जेवण झालं की टॅरेसवर गप्पा गोष्टी रंगायच्या, सगळ्या जुन्या आठवणी. आणि खूप मजा यायची, खूप छान वाटायचं ते 7-8 दिवस. आणि मग संध्याकाळी जेवण, दुपारचं जेवण, ह्या सगळ्या आठवणी लहानपणीच्या आठवतात भावांनो. आणि खरंच आता तसा जिव्हाळा, माया, ममता मामाच्या घरात राहिली नाही. असतील, नाही असं नाही मी म्हणत, असतील बरेच जणांच्या इकडे असतात की अजून पण आहे ते सगळं, पण 99% तरी मला दिसतच नाही असं काही. रिसेंटली माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे माझ्या मुलाच्या शाळेतच आहे ते, म्हणजे तिचा मुलगा आणि माझा मुलगा एकाच वर्गात आहे. तर ती तिची आठवण सांगत होती, ते ऐकून तर मला खरंच माझं मन पण भरून आलं, तिचं मन पण भरून आलं. तर तिचं पुण्याचं माहेर आहे आणि म्हणजे बघा, भाऊ पण कसे बदलतात ना लग्न झाल्यानंतर. तर नुकतीच तिची 6-7 महिन्यापूर्वी I of झाली आणि तिचा भाऊ चक्क तिला बोलतो की ती आता मुलाला सुट्ट्या पडल्या आहेत, तर तिने फोन केला, मी येऊ का? तर बोलतो कशाला येते? म्हणजे अशी बोलणारी पण माणसं आहेत. काय बोलणार हे ऐकून एकदम ती बोलते बरं ठीक आहे येऊन तरी, म्हणजे असं पण आहे काही ठिकाणी चित्र. काय करणार ना असं. म्हणजे एकदा मुलीचं लग्न झालं ना भावानो, हे खरं आहे की तिला माहेर पण तेवढंच परकं होतं आणि सासर पण तेवढंच परकं असतं. हो, हे खरं आहे. हे मी खूप जणांचं अनुभवले आहे. माहेर पण तेवढंच परकं होतं आणि सासर पण तेवढंच परकं होतं. बऱ्याच जणांचा मी हा अनुभव घेतलेला आहे. आणि मुली मग कसं पण असलं तरी त्या माहेरात म्हणजे खूप त्रास असतो त्यांना या सगळ्या गोष्टींचा. तर असं आमचं मे महिना, मला तर पूर्ण मे महिना आला की मलाच असं माझ्याच बालपणीच्या आठवणी आठवत राहतात. लहानपणीच्या <laughs> आठवणी माझ्या मुलाला बघून मलाच आठवण, अरे असं तसं मामाच्या घरी मग ट्रेनमधून जाताना येणारी मज्जा, ट्रेनमधून दिसणारी झाडी झुडपी डोंगर आणि ते खूप सुंदर वाटायचं खूप. मग ट्रेनमध्ये आम्ही वडापाव घे.
ट्रेनचा तो प्रवास, मामाच्या गावाला पोचणं आणि रिक्षातून जाणं, वा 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 वा, काय मज्जा. आता असं काय. मग ट्रेनमध्ये आम्ही चिक्की घे, वडापाव घे, भेळपुरी घे, तोंड चालूच ट्रेनमध्ये <laughs> असं. आणि खूप छान वातावरण असायचं. लाईक डन करा भावांनो. तर असं आमचं मामाचं गाव. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे. काळोख पडलेला आहे भावांनो. मी दिसणार नाही म्हणून फ्रंट कॅमेरा केलेला. तर तुमच्या पण आठवणी नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. शुभ संध्या सगळ्यांना, शुभ संध्या. तर मी माझ्या लहानपणीच्या मामाच्या आठवणी, मामी कशी होती, माझ्या आईला किती भावंड होती, या सगळ्या आठवणी शेअर केल्या तुमच्याबरोबर. काळोख पडला आहे, गार्डनमध्ये आहे, त्यामुळे जरा जास्त काही दिसणार नाही. मे महिन्याच्या सुट्ट्या आहेत आणि मुलं खूप उत्सुक असतात कुठे बाहेर जायला, फिरायला, असं त्यांचं असतं. बोला बोला. मामाच्या आठवणी, मामाचं गाव, आजी, आजोबा तर नव्हतेच आम्हाला. आजोबा लहानपणीच वाटतं आजीचं हे झालेलं. पण आमची आजी होती. आजीला आम्ही पाहिलेलं आहे. त्या म्हणजे नऊवारी साड्या घालतात ना, नऊवारी साड्या गोल साडी करून घालतात तसं. ते आमच्या सांगलीकडे बऱ्याचशा बायका तशाच साड्या घालतात, नऊवारी साडी. खूप मजा यायची. आम्ही खूप मामी आमची खूप आम्हाला खायला प्यायला, आम्ही जायचो ना, खूप साऱ्या पदार्थ, कधी आईस्क्रीम, कधी काय, एवढे सारे पदार्थ मामी आम्हाला खायला घालायची. आता मे महिन्यामध्ये जर आम्ही कधी गेलो मामाच्या घरी तर आमरस पुरी, अरे वा, <laughs> अजून पण आठवतं. आमरस पुरी म्हणू नका, चिकनचं कालवण, मटनचं कालवण आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, अरे बापरे, कुरड्या, पापड्या, म्हणजे खूप सारा मामीने आम्हाला, म्हणजे आम्ही गावाला जायचो ना मामीच्या घरी, तर खूप सारं पोट भरून, म्हणजे आम्ही एकदम धष्टपुष्ट होऊन यायचो इकडे. एवढं सारं खाऊन पिऊन यायचो.
खूप छान. आणि माझी मामी सुगरण पण, माझ्या दोन्ही तिन्ही पण माम्या खूप सुगरण. तिघींच्या पण हाताला म्हणजे त्यांचं गावच्या पद्धतीचं बनवायचं जेवण, शेपूची भाजी म्हणा किंवा कालवण म्हणा, हे सगळ्या त्या तिकडच्या पद्धतीच्या बनवायच्या, तर खूप सुंदर, अप्रतिम असायचं ते एकदम. आणि भाकरी, वा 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 वा, भाकरी अशी चुरून खायची कालवणामध्ये. वांग्याचं कालवण, बापरे, वांग्याचं कालवण तर बनवलंच जायचं. वांग आणि भाकरी, भात, कांदा, लसूण, कांदा नाही, कांदा असायचा, काकडी वगैरे. अरे बापरे, काय तो ठसका असायचा कालवणाचा आणि ती चव. मग मुंबईला म्हणजे आम्ही गावावरनं निघालो ना, तर आम्हाला मुंबईला येताना पण मामी एवढं सारं बांधून द्यायची खाऊ वगैरे. खूप मजा यायची. तरी पण मग दुपार झाली का मग ते गोळेवाले ते घंटी वाजवत यायचे पेप्स्या बिप्स्या घेऊन. आणि मला अजून आठवतं अक्षय कुमारचं ते गाणं आलेलं, भोली भाली लडकी खोल तेरे दिल की प्यारी वाली खिडकी, ते गाणं आलेलं आणि सगळी म्हणजे मुलं तेच गाणं बोलत असायचे. अक्षय कुमारचा तो पिक्चर खूप आलेला तेव्हा ते गाणं सगळीकडे चाललेलं असायचं. राजा हिंदुस्थानी पिक्चर तेव्हा नुकताच रिलीज झालेला आणि ते गाणं परदेसी परदेसी सगळ्या लहान मुलांमध्ये ते गाणं फेमस, परदेसी परदेसी. <laughs> खूप बालपणीच्या आठवणी, बापरे, किती आठवणी काढाव्या आणि किती नाही. खूप आठवणी, खूप आठवणी. मग आम्ही तेच गाणं म्हणायचं, भली भली लडकी खोल तेरी दिल की. परत ते मुकाला मुकाबला होगा ते गाणं, प्रभुदेवाचा डान्स, अरे बापरे, प्रभुदेवाचा डान्स. पाणी पाहिजे? हे घे. बसून पी. खूप मजा यायची. तर असं मुलं खेळली की ताण पण लागते मुलांना. हे बघा आलाय, पाणी पाहिजे. Water water water. दम लागला बिचारा. बघा मंडळी, आकाश कसं भरून आलेलं आहे. सुंदर असं पहा, सुंदर निसर्ग. असं मुलांना मनसोक्त गार्डन मध्ये खेळवलं पाहिजे.
तर मुलांना बरं वाटतं. झालं? थांब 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 थांब. ही बघा, पाण्याची बाटली सोबत असते आमच्या. इकडे इकडे इकडे, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. अरे नीट <laughs> इकडे समोर तर ये.
हाय.
हाय सगळ्यांना. बरं जा दर ह्याच्यामध्ये टाक तर ही बाटली ह्याच्यामध्ये. सावकाश सावकाश.
ते काही आज पहिल्यांदा आलोय ना.
अरे वा रे वा, घामाघूम माझा. तर मंडळी, असं पाणी, भरपूर पाणी पाहिजे सारखं प्यायला. आज कोण लाईव्हला आहे नाही. तर अशा आमच्या लहानपणीच्या मामाच्या गावाच्या आठवणी, मामाचं घर, मामा सगळे सगळे आठवतात. त्यांच्या घरी जेवण बिवण, मामी आम्हाला खूप पोट भरून जेवायला घालायची आणि तेच आशीर्वाद कुठेतरी त्यांच्या मागे उभे राहिले. पोट भरून जेवायचो आम्ही आणि आम्हाला कधीच असं मामीनी, म्हणजे मामा आमचा जरा म्हणजे श्रीमंतच होता. होता म्हणजे आहे अजून पण. मामा आमचा खूप श्रीमंत, म्हणजे आठवड्याची मामाची, आमच्या मामाची दर आठवड्याची इन्कम 50,000 रुपये होती भावानो त्या टायमाला, दर आठवड्याची. आणि खूप श्रीमंत मामा आमचा, म्हणजे बोलायची सोय नाही, एवढा श्रीमंत आमचा मामा. पण त्या मामीला जरा सुद्धा म्हणजे एवढी आईला कधी कमीपणा दाखवला नाही. एकदम साधं राहणीमान होतं तिचं आणि असं गर्व नव्हता पैशाचा, घमेंड नव्हती. कारण ती गावातून आलेली साधी सरळ. पण मामानी तिला आमच्या <laughs> मुंबईचं सगळं हे जरा दाखवून, पैसा पाणी दाखवून, पण तिने कधी ते आपल्या व्यवहारात आणलं नाही. सगळ्यांना ती समान प्रेम करायची, भेदभाव केला नाही कधी. आम्हाला असं वाटलं नाही. म्हणजे आपल्याला बरोबर कळतं ना लहानपणी की आपल्याला अशी वागणूक देतात, तुझे भावाची वागणूक देतात किंवा कुठेतरी आपल्या आईला कमी लेखलं जातं किंवा आपल्याला कमी लेखलं जातं. असं काही त्या टायमाला नव्हतं भावांनो. खूप मामी त्या बाबतीत मी मामीला खूप मानते. आणि मामीचे बघा एवढ्या वर्षांनी का होईना पण आता आठवण आली. त्या बाबतीत मामी आमची कधी आम्हाला भेदभाव केला नाही, कधीच नाही. म्हणजे कामामध्ये पण तिने कंटाळा कधी केला नाही की मी का ह्यांचं करू, कशाला ह्यांना जेवण घालू, असं कधीच नाही भावानी त्यांनी केलं. खूप चांगला स्वभाव, म्हणजे तिन्ही पण माम्या ना खूप चांगल्या. त्यातली मोठी मामी पैशानी खूप श्रीमंत, पण ती आमच्या सगळ्या भाच्यांचं करायची. माझ्या आईला साडी, आम्हाला कपडे, भावांना, भाऊ तर कधी यायचे नाही, पण आम्ही गेलो की आम्हाला मॅक्स्या घे, ड्रेस घे, खायला घाल. अरे बाबा रे बाबा.